सर, तुम्ही कुठल्याही गाडीचं अनाउन्समेंट न करता गाडी उचलली. गाडी कुठल्या अनाउन्समेंट न करता उचलली गाडी.
अहो साहेब, त्यांना बोलून घेतलं इकडं.
नाही, तीन वेळा अनाउन्समेंट. आता मी बघतोय, तुम्ही एकदा फक्त आले नाही गाडी. हा, एक का होईना उचलली, पण तुम्ही अनाउन्समेंट नाही केलं.
मग मालक आल्यानंतर कशाला आलो?
नाही आलो. अहो, उचलताना अनाउन्समेंट करायला पाहिजे ना. अहो, उचलताना अनाउन्समेंट करायला पाहिजे साहेब. उचलताना अनाउन्समेंट करावी पाहिजे.
ते म्हणजे आम्ही दंड भरतो.
नाही, ते तर आता आले, ते आता आले. अहो, तुम्ही उचलताना मी बघतोय.
काढतायत म्हणून करतायत मध्ये.
हो. हो, काय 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 म्हटले? काय म्हटले तुम्ही? नाही, काय म्हटले?
कामं वाढव वाढव.
काय म्हटले तुम्ही? काय म्हटले? परत बोला, काय म्हटले तुम्ही? काढ शूटिंग काढ तू. हा, हे बघा, पुणे शहरामध्ये अशी मनमानी चालू आहे. म्हणजे बघा, इथं गाडी नो पार्किंगमध्ये उभी आहे, मान्य आहे मला, परंतु एक शासकीय यांना नियम काय म्हणतो वाहतुकीचा की तुम्ही तीन वेळा अनाऊन्स करा, मालक नाही आला तर गाडी उचला. कुठली अनाऊन्समेंट करायची नाही, गाडी उचलायची आणि मनमानी करायची आणि दंड वसूल करायचे, नाही तर मग चिरमिरी घेऊन गाड्या सोडून द्यायच्या.